नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी लाईव्ह येत असते जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. आज सकाळी मी गेले होते लग्नाला आणि ही साडी बाहेर काढली होती, म्हणून म्हणलं चला आज तुम्हाला हीच साडी नेसून दाखवावी आणि आजच लाईव्ह यावं, कारण माझा विषय हा डोक्यात असा घोळत होता. तर म्हटलं आज दुपारी छान झोप पण झाली आहे आणि आता परत जायचं आहे लग्नाच्या तिकडे, तर म्हटलं जाऊन जरा तुमच्याशी गप्पा माराव्या आणि मग जावं. सो तुम्ही आलायत का? येस, आलायत. कोणीतरी बघतंय म्हटल्यावरती मला वाटतं की ओके, आजचा सेशन, हाय प्रियांका, चांगला जाईल. एक मिनिटाच्या आत कोणीतरी आलं असते. अश्विनी, हॅलो. सो तुम्ही ते मला वाटतं नोटिफिकेशन ऑन करून ठेवलं आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच कळतं मी लाईव्ह आले की. Thank you so much, तुम्ही येता त्यामुळे मला वाटतं की आता येस अजून बोललं पाहिजे किंवा बोललं पाहिजे. तर जोपर्यंत अजून आपल्या मैत्रिणी जॉईन होत आहेत, एक दोन मिनटात मी पटकन सांगते जे आज पहिल्यांदा चॅनेल बघतायत. अनिता रेडेकर, हॅलो. की मी लाईव्ह येत असते जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा. मोस्टली मला प्रयत्न होता, हॅलो संगीता, माझा प्रयत्न होता आधी रात्री 10ला यायचा, पण हल्ली 10ला जर मी आले तर सगळ्यांना माझ्यामुळे 11पर्यंत जागं राहावं लागतं. तर त्यापेक्षा मी विचार केला की 4 वाजता चहाच्या वेळेला येईन, पण अजूनही 4ला मला काही जमत नाही आहे, कारण माझी ती बाई नवीन आहे, तर तिला. हॅलो भाग्यश्री जावडेकर, हाय. आवाज कट होतोय का? का बरं कट होतोय? थांबा, मी याचं लाईव्ह लावते, थांबा.